नात्यांची घट्ट वीण, मीरा शिंदे. विविध नियतकालिकातून, मासिकातून कथा कवितांचे लेखन. त्यांचा आभाळ मोकळी हा कविता संग्रह एकोणीसशे शहाण्णव साली प्रकाशित झाला आहे. क्षण मुहूर्ते एक अभिनव काव्य मैफिलचे आजपर्यंत पन्नास कार्यक्रम त्यांनी सादर केले आहेत. प्रत्येक माणूस हा अनेक नात्यांनी परस्परांशी गुंफलेला असतो. जन्मापासून सुरू झालेला हा नात्यांचा प्रवास अखेरपर्यंत चालूच राहतो. एवढी नात्यांची वीण घट्ट असते. प्रस्तुत पाठात लेखिकेने नात्यांचे सहज व परिणामकारक वर्णन केले आहे. प्रस्तुत पाठ आवाम दोन हजार दहाच्या मासिकातून घेतला आहे. जन्माला आलेला प्रत्येक माणूस जन्माबरोबरच किंवा नाळेबरोबरच नातं नावाची एक भली मोठी माळ लावून येतो. या वाक्याचा अर्थ असा होतो की तुम्ही जन्माला आल्यानंतर तुमची आत्या, मामा, काका, मावशी, तुमचं एखादं भावंड, ही सगळी नाती लगेच तयार होतात ना. म्हणून त्यांनी म्हटलंय की नाळेबरोबर म्हणजे आई सोबत जी बाळाची नाळ जोडलेली असते, ज्यामुळे आई आणि मुलाचं एक नातं असतं आणि त्यासोबत जी नाती जन्माला येतात, तयार होतात, त्याची एक माळ लिहून येतो असं म्हणायचं आहे. ज्या माळेत नाते नामक मणी एका मागोमाग एक ओवलेले असतात. आता नात्यांना इथे मा माळेची उपमा दिलेली आहे. जसं माळेमध्ये मणी असतात एकामागे एक ओवलेले सुंदर दिसणारे, तसेच आपण म्हणतो ना, हा माझा मामा, हा माझा काका, ही माझी मावशी, हा माझा आत्ते भाऊ, मावस भाऊ, हे सगळे कोण झाले? तुमचे नातेवाईक. तर त्यांना माळेची उपमा इथे देण्यात आलेली आहे. हे मोती मग एक सुंदर वीण गुंफत जातात. वीण म्हणजे काय? जसं तुमचं तुम्ही पाहिलं असेल एखादा गजरा असेल किंवा एखादी वेणी असेल, जी एक वीण किंवा एखादं डिझाईन असेल ज्याच्यामध्ये एकात एक धागे विणलेले असतात, गुंफलेले असतात, तशी वीण गुंफत जातात. आपल्या सब सर्वांभोवती नकळत विणली जाणारी आणि भेटणाऱ्या प्रत्येक नात्याने अधिकाधिक मजबूत होत जाणारी ही नात्यांची वीण प्रत्येकाभोवती गुंफली जाते. म्हणजे आपल्यापैकी सगळ्याच जणांना कोणती ना कोणती भली मोठी नात्यांची यादी असतेच असते. नात्याला एक एक नाव देत ती कधी जवळीक साधते. म्हणजे हा माझा मामा, हे माझे नातेवाईक. आपले नातेवाईक हे आपल्याशी जवळीक साधतात ना, अगदी स्वकीय होऊन जातात. स्वकीय म्हणजे काय? आपल्याच देशातले, आपल्याच मातीतले आपली लोकं. जर तर कधी कधी परक्याप्रमाणे वागते. परक्याप्रमाणे म्हणजे त्यांचा काही संबंधच नाही अशाप्रमाणे. नाती जन्माबरोबर आलेली असोत वा सहवासातून किंवा वातावरणातून, ह्याचा अर्थ असा होतो नाती जन्माबरोबर आलेली असो. जन्माबरोबर म्हणजे जी तुमच्या आई आणि वडिलांची वडिलांमुळे मिळालेली नाती, आजी आजोबा, मामा मामी, काका काकू. पण सहवासातून तुमच्या शेजारी कोणी राहिला असेल, तुम्ही काय म्हणता, ओ काकू, ओ मावशी, ती पण तुमच्या शेजार पाजार भेटणं भेटण्यातून जमा होणारी नातीच आहेत ना. तुमचे बसवाले काका, किंवा शाळेतल्या मावशी अशा प्रकारे, किंवा वातावरणातून म्हणजे तुमच्या आसपासच्या वातावरणातून निर्माण झालेली असू देत, त्यातही स्वकीय परकीय असा भेदाभेद दिसतोच. तुमच्यावर जीवापाड प्रेम करणारी किंवा परक्याप्रमाणे वागवणारी अशी नाती तुम्हाला दिसतातच. खरं तर माणूस जन्माला येतो तोच मुळी कोणाचा तरी मुलगा, कुणाचा तरी मुलगी. म्हणजे माणूस, तुमच्या लक्षात आलं असेल ओळख की जन्माला येताना आपण कोणाचा तरी मुलगा मुलगी असतोच ना, कोणाचा तरी भाऊ असतो, कोणाचा तरी बहीण असतो, कोणाचा तरी नातू म्हणून नात्यांच्या विणीशी त्याची पहिली ओळख होते ती इथे आणि नंतरच्या प्रवासात भेटणारी अनेक नवी नाती त्या विणीला समृद्ध आणि सुंदर करून जातात. कारण तुम्ही बघितलं असेल कुठलीही वीण जी दोरीची असू दे किंवा नात्यांची म्हणजे एखाद्या माळेची असू दे, सुंदर दिसते. ती कशामुळे? अनेक मणी किंवा अनेक नवीन दोऱ्यांनी गुंफणाऱ्या विणीमुळे. तसेच इथे हे इथे सांगतायत लेखिका की इथे आणि नंतरच्या प्रवासात भेटणारी अनेक नवीन नाती त्या विणीला समृद्ध सुंदर करून जातात. रेशमाच्या धाग्यासारखी ही वीण एकाच वेळी नाजूकही असते आणि भक्कमही असते. पुन्हा इथे नात्याला उपमा दिली आहे रेशमाच्या धाग्याची. तुम्हाला माहिती आहे रेशमाचा धागा, रेशमी साड्या किती सुंदर दिसतात, महाग असतात, तसंच परंतु कमकुवत सुद्धा धागा असतो. त्यामुळे त्यांनी म्हटलंय की ना धागा सारखी नाजूक आहेत आणि भक्कम सुद्धा आहे. जेव्हा एकत्र ती विणून साडी तयार होते ती भक्कमच होते, मुलायम होते आणि धारधारही होते. अशी बहुरंगी वीण अलगदपणे नात्यांचे एक एक पदर आपल्यासमोर उलगडत जाते. नात्यांच्या आठवणीने कधी डोळ्यात पाणी जमतं. आपली आजी किंवा आपले आजोबा किंवा आपलं असं एखादं जवळचं नातं जे आत्ता आपल्या सोबत नाही आहे, आठवणीने असं मनात कसं तरी होतं ना, तर कधी त्या आठवणीसह हृदयातली नाती जपली जातात ती कायमचीच. म्हणजे ही सगळी नाती आपल्या जी खूप जवळची ती आपल्या हृदयात आपल्या मनामध्ये जपली जातात. प्रत्येक आई मुलाच्या जन्मानंतरही त्याला घडवत राहते. असे घडवताना कधी कुंचल्याच्या हळुवार रंग रेखत तर कधी छिन्नीचे कठोर घाव घालत. आता मी तुम्हाला सोप्या भाषेत अर्थ सांगतो याचा. म्हणजे तुम्ही म्हणा आमची आई बदड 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 ते कुठलं हळुवारपणे, तर तेच त्यांना इथे सांगायचे. काही आई किंवा आपली सुद्धा आई कधी कधी खूप प्रेमाने आपल्याला अगदी बाबू अरे बाळा असं करत सांगते ना, ते त्यांचं म्हणणं की कुंचला ब्रश किती हा ताकद न लावता हळुवारपणे फिरवतात. आणि छन्नीचे कठोर घाव म्हणजे तुम्ही पाहिले का कधी रस्त्याच्या कडेला पाटा वरवंटा करताना किंवा जातं तयार करताना कसे दणादण घाव घातले जातात, तसे दणादण फटके सुद्धा आपल्याला पडतात. या प्रकारे इथे उपमा दिली आहे. आईच्या घडवण्याने आपण जरी घडत गेलो तरी ती आपल्यासाठी कायमच एक गूढ बनून राहते. कारण आपल्याला आपली आई आत्ता प्रेमळ आहे आत्ता चिडली कळतच नाही नेमकं काय चाललंय. कधी ती आपल्यासाठी उबदार शाल असते तर कधी कणखर ढाल असते.
आता शाल आणि ढाल काय प्रकार आहे, इथे सुद्धा उपमाच आहे. हे शालीची जी ऊब असते, जी आपल्याला थंडी गारठ्यापासून वाचवते, तशीच आपली आई आपल्याला मायेनं प्रेमानं जेव्हा जवळ घेते तेव्हा आपल्याला किती हायसं वाटतं, मन शांत वाटतं. आणि कणखर ढाल असते म्हणजे येऊ दे ना कुणी आपल्या मुलाला मुलीला काही बोलायला नाही, त्यांना सगळ्यांना बघितलं तर अशी आपली आई असते ना, तर म्हणून तिला ढाल म्हटलंय. बालपणीच्या अंगाईला लागलेली सुंदर चाल असते. तुम्ही अंगाई ऐकली असेल ना, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, तशा प्रकारे लहानपणी अंगाई गायली जाते. मग ती कशी सुंदर चाल वाटते, चांदमा चांदमा भागलास काय, तर अशी चाल असलेली असते. आईनं जन्म दिल्यानंतर या जगाशी आपली ओळख होते. खरं तर आपली आईच आपल्याला ही नात्यांची वीण देते, आपल्याला हे जग दाखवते. या जग नावाच्या भवसागरामध्ये स्वतःचे माणूस पण जपण्याची तारेवरची कसरत प्रत्येकालाच करावी लागते. म्हणजे काय, जग म्हणजे हे संपूर्ण मानव वस्ती. तुम्ही म्हणा माहिती आहे टीचर आम्हाला, तर या सगळ्या या जगात, ह्या मानवी वस्तीत, ह्या माणसांमध्ये स्वतःचं माणूस पण काय की पुढच्याला आदर देणं, पुढच्याला माणूस म्हणून जगवणं, बघणं, तर हेच माणूसपण जपण्याची ही तारेवरची कसरत आहे, प्रत्येकाला करावी लागते. मुलाची जगण्याची वाट थोडी कमी खडतर व्हावी म्हणून बाप नावाचं वल्ह हातात धरून भवसागर पार करण्याचा प्रयत्नही केला जातो. आपले वडील, आपले वडील म्हणजे आपल्यासाठी किती मोठी गोष्ट आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना की आपल्या वडिलांचं किती प्रेम असतं आपल्यावर, किती. त्यांनी इथे पण उपमा दिली आहे की एखादी बोट जेव्हा समुद्रातनं जाते, ते जाते कशी, वल्हवाच्या साधारण हातानं म्हणजे सा साह्यानं. तर ते बाप म्हणजे काय, ते वल्हव आहे आणि ते एवढा मोठा समुद्र म्हणजे सगळं आयुष्य आहे, त्यातनं पार करायला ती मदत करते. त्यासाठी मात्र संवाद नामक सेतू बांधला जावा लागतो. संवाद नामक सेतू म्हणजे काय होतं, बऱ्याचदा आपण आईशी खूप फ्रेंडली होतो, आईशी खूप गप्पा मारतो, पण वडिलांशी थोडं बिचकून घाबरून थोडंसं थोडंसं संवाद कमी होतो. तो संवाद वाढला पाहिजे किंवा बांधला गेला पाहिजे. मग या संवादातून बापाचं बाप असणं ठळकपणे जाणवत राहतं. तर जोपर्यंत तुम्ही तुमच्या वडिलांबरोबर गप्पा मारणार नाही, बोलणार नाही, तुम्हाला कसं कळणार? तुमचं कोणाशी जास्त जमतं, आईसोबत जमतं का वडिलांसोबत जमतं? कमेंट करून नक्की सांगा. मायेचे आणि वात्सल्याचे पडदे भेदून हातात आलेलं मूल मोठं होऊन बघता बघता प्रेम पंख पसरून कधी उडायला सुरुवात करतं कळतही नाही. इथं इतके छान सांगतायत ना की मायेचं आणि वात्सल्याचे पडदे, वडिलांची माया, आईचं वात्सल्य म्हणजे प्रेम, ते मूल हळूहळू मोठंच होतं ना, आणि उडायला सुरुवात करतं म्हणजे स्वावलंबी होतं, ते कधी कळतच नाही. पण त्याची झेप जेव्हा साता समुद्रापलीकडे जायला लागते तेव्हा मात्र पुन्हा एकदा तुटणाऱ्या नाताची वेदना असही होते. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे आपल्या कामाचं स्वरूप बदललं आहे, जगण्यासाठी धडपड करावी लागते. मग कामं कधी लांब असतात, लांबच्या गावी किंवा बाहेरच्या देशात, बाहेरच्या राज्यात, मग अशा वेळेला ते मूल भेटत नाही. मग ती जी तेव्हा मात्र काय होतं, तर नातं नात्यात अंतर येतं ना, बोलणं चालणं भेटणं कमी होतं, तर ती वेदना जी आहे ती असह्य होते. आनंदाचा मुखवटा धारण केलेल्या आईवडिलांचं दुःख मुलांना कळणार कसं आणि कधी? आता तुम्ही म्हणा यात काय दुःख आहे? तुम्ही मला सांगा, जेव्हा एखादा मुलगा म्हणतो किंवा मुलगी म्हणते, आई मला ना परदेशात नोकरी मिळाली आहे किंवा मला ना ह्या दिल्लीमध्ये मला कामाला जायचं आहे किंवा आता मी ह्या असं असं ठिकाणी लांब जाणार आहे, कसं काय चेहरा पाडू शकते आई किंवा वडील कसं चेहरा पाडणार? त्यांना आनंदच होतो, पण त्याचसोबत आपलं मूल आपल्यापासून लांब जाते ह्याचं दुःख ते कळूच शकत नाही मुलांना. जेव्हा ते आई बाबा होणार तेव्हाच कळणार ना. ही आई वडिलांच्या जीवाची उलघाल कधीही न कळणारी असते मुलांसाठी, मुलांना ती कळूच शकत नाही. या विश्वात्मक जगात आपण मात्र पोरके होत जातो हे दुःख उरी बाळगून. पोरकं होणं म्हणजे काय, आपल्याला कोणी नाही राहत, आपण एकटे पडलो आहोत, ही भावना मनात जेव्हा निर्माण होते त्याला पोरकं होणं म्हणतात. आशीर्वादासाठी उंचवलेला हात तसाच ठेवून मुलांच्या पाठीशी उभं राहण्यापलीकडे आई वडील काय करू शकतात? कारण आई वडील कायमच लहानपणापासून पाठीशी भक्कम उभे राहिले, जरी त्यांना त्रास होतोय, वाईट वाटते आपलं मूल लांब चाललंय, तरी ते आशीर्वाद देत उभे राहतात. आईच्या डोळ्यातून झरणाऱ्या अश्रूची कथा साऱ्यांनाच माहिती आहे. झरणाऱ्या म्हणजे काय, ती रडत नाहीये, तिच्या डोळ्यातनं येणारं पाणी म्हणून ते डोळ्यातून झरणारे अश्रू म्हटले. पण बाप नावाच्या पुरुषाच्या चेहऱ्यावरच्या जबाबदारीचा मुखवटा दूर केला तर त्यामागे चेहऱ्यावरून ओघळणारे देखील अश्रूच असतात. असं म्हणतात ना, वडिलांना काही फरक पडत नाही, ते अगदी निवांत आहे, तसं नाही आहे. त्यांच्या चेहऱ्यावर जबाबदारी की माझं मूल व्यवस्थित गेलं पाहिजे, पण त्यांच्या डोळ्यातनं अश्रूच येत असतात. हे ते फक्त जबाबदारीच्या मुखवट्यामागे दडवले जातात किंवा त्यांच्याच गळ्यातल्या उपरण्याने पुसले जातात. बऱ्याचदा पद्धत असते ना खांद्या उपरणं घ्यायची, एखादा कपडा घेतात बघा, टॉवेल घेतात, त्याला उपरणं म्हणतात, पांढऱ्या रंगाचा असतो, आणि मग ते त्यांच्या डोळ्यातले अश्रू त्या उपरण्यानं सहज पुसतात, ते कधी तुम्हाला दिसत सुद्धा नाहीत. एवढे मात्र खरे, नवी नाती जुळणं ही दोन्ही बाजूकडून घडणारी प्रक्रिया असते, तिची सुरुवात दोन्हीकडनं व्हावी लागते. अगदीच बरोबर आहे. तुम्ही मैत्री करत असाल तर तुमचं मित्रांनी आणि तुम्ही दोघांनी पण एकमेक जुळवून घ्यायला लागतं ना, तशाच प्रकारे असं घडलं तर नाती जुळून येतात, नाही तर अनेक दुवे नात्यातून निखळून जातात. म्हणजे जर आपण नाही दोघांनी प्रयत्न केला तर नातं कसं निर्माण होणार? मैत्री हे कसंच नातं आहे, अतिशय तरल असं नातं जपताना दोघांनाही एकाच वेळी एकच स्वप्न पडावं लागतं, तेव्हा ते नातं अनादी अनंताचं. अनादी अनंताचं म्हणजे काय? आता तुम्ही तुमच्या आईवडिलांच्या तोंडनं ऐकत असाल, अरे माझा वीस वर्षापूर्वीचा मित्र आहे, माझी पंचवीस वर्षापूर्वीची मैत्रीण आहे. हे ते का म्हणतात? कारण ज्यावेळी तुमच्या एवढ्या वयाचे ते लहान होते त्यावेळेस त्यांचे जे नातं निर्माण झालं होतं मैत्रीचं, ते दोन्ही बाजूनी झालं होतं, म्हणून ते अनादी अनंताचं आहे, नव्या अभिनव सृजनाचं आहे.
होतं हे मात्र निर्विवाद सत्य. मैत्रीसारखी भावना खूप सूक्ष्म व तरल असते. सूक्ष्म म्हणजे अतिशय बारीक आणि तरल म्हणजे एकदम हलकी, आल्हाददायक. म्हणून म्हटलं तर मित्र जरी समोर दिसला तरी मैत्री कधी दिसत नसते. म्हणजे मैत्री दिसते का? त्यांच्या वागण्या जगण्यातनं ते मित्र असतात. जगण्यासाठी अशी अनेक नाती आवश्यक असतात. त्यासाठी गरज भासते ती एका हितचिंतकाची, मार्गदर्शकाची, गुरुची. आता आपण आई वडील या नात्यात होतो, नंतर मित्राच्या नात्यात आलो, आता मार्गदर्शकाच्या भूमिकेतनं नातं आपण बघतोय गुरूंची. भारतीय परंपरेत गुरुकडून शिक्षण घेतल्यानंतर शिष्याला गुरुदक्षिणा द्यायची असते व गुरुने त्याला कानमंत्र द्यायचा असतो. आपल्याला माहिती आपण गुरुपौर्णिमा साजरी करतो ना, आपल्यासाठी गुरुदक्षिणा खूप मोठी गोष्ट आहे. जो पुढील कसोटीच्या काळात परिस्थितीवर मात कशी करायची ते शिकून जातो. शेजार धर्म हे पण एक असंच नातं आहे. आता बघा तुम्ही, आई वडील, मूल, मित्र, गुरु आणि आता नातं कोणतं? शेजाऱ्यांचं. शेजार धर्माचा एक धागा जुळला असेल तर स्नेहाच्या मर्यादा ओलांडतो आणि तुटला असेल तर वैराच्या मर्यादा ओलांडतो. आता याचा अर्थ सांगते, जर तुमच्यात खूप प्रेम असेल ना शेजारच्यामध्ये तर मग काय बघायचं, अगदी भाजी दे, कालवण दे, फार अगदी त्यांच्याकडे खेळ, त्यांच्याकडे झोप, इतकं प्रेम आणि चालतं. आणि तेच जर त्यांचं ना आपलं काही भांडण झालं असलं तर मग फार वैरीसुद्धा, म्हणजे एखादा जन्मजात दुश्मनाच्या वर ते नातं चालतं. तर कौटुंबिक वातावरणात आपल्या अवतीभोवती रेंगाळणारी काही नाती अशी असतात की विसरू म्हटलं तरी विसरली जात नाही. असंच एक नातं आजीचं असतं. आता आपल्या आजीच्या नात्याविषयी, हा, तुमच्या आजीचं नाव काय आहे? माझ्या आजीचं नाव भागीरथी आणि वडिलांच्या आईचं नाव द्रौपदी, ध्रुपदा म्हणतात तिला, आणि आईच्या आजीचं नाव आहे भागीरथी. तुमच्या आजीचं नाव काय मला सांगा बरं. झोपताना रोज नवी गोष्ट सांगणारी आजी आता फक्त आठवणीत जपावी लागते. माझ्या पण दोन्ही आजी वारल्या तर मला पण त्यांची खूप आठवण येते. तुमच्या आजी असतील ना तर आवर्जून त्यांच्या पाया पडा, नमस्कार करा आणि आजीला सांगा की तुमची आठवण आमच्या पुस्तकात सुद्धा आलेली आहे. तिला शोधण्यासाठी पाय आपोआपच वृद्धाश्रमाकडे वळतात. झोपताना रोज नवी गोष्ट आजी आता फक्त आठवणीत जपावे लागते, तिला शोधण्यासाठी पाय आपोआप वृद्धाश्रमाकडे वळतात. असे प्रसंग मन दुःखी करून जातात. मला असं वृद्धाश्रम म्हटलं तरी डोळ्यात पाणी येत आहे, कारण बऱ्यापैकी असं व्हायला लागलं कुठेतरी नात्यात कटुता येते किंवा सांभाळू शकत नाहीये किंवा काही कारणानं आता वृद्धाश्रम जिथं आजी आजोबा राहू शकतात अशा ठिकाणी आजी आजोबा जे गेलेत, त्यांच्या आजी गेली तिच्याबद्दल बोलतात हा ते. जन्मापासून सुरू झालेला नात्यांचा प्रवास तारुण्याचे क्षण संपून वार्धक्याकडे वाटचाल करू लागतो. तारुण्याचे म्हणजे काय, आता तुम्ही तुमचं वय किती आहे, चौदा पंधरा, तर तुमच्या या वयामध्ये तुम्ही तरुण अवस्थेत आहात, टीनेजर आहात. तर तुम्ही वार्धक्य म्हणजे काय, म्हातारपणाकडे वाटचाल करू लागतो, तेव्हा मागे वळून पाहावेच लागते.
किंबहुना ते अपरिहार्य आहे, म्हणजे त्याला पर्यायच नाही असं. मागे वळून पाहिल्यानंतर आजपर्यंतचा प्रवास एका वेगळ्या स्वरूपात समोर येतो. पूर्वीचे मुखवटे गळून पडतात. अहमगंड, मान अपमान, प्रतिष्ठा या साऱ्यांची कात टाकून, कात टाकून म्हणजे काय, साप कसा आपल्या अंगावरची कात कात टाकून देतो आणि त्याला एक नवीन निखळ तजेदार कांती येते, तशाच प्रकारे आता काय होतंय, पूर्वीचे जे मुखवटे होते, राग लोभ जे काही चेहऱ्यावर होतो, माझा अहंकार, मला असं केलं, मला तसं केलं, मी ह्या पदावर, मी त्या पदावर, हे सगळं निखळून जातं. निपो निकोप मन समोर येतं. आपण साऱ्या गोष्टी मान्य करतो, कारण उंबरठा ओलांडून पलीकडच्या जगात केव्हा जावं लागेल हे सांगता येत नाही. पलीकडचं जग म्हणजे मृत्यूनंतरचं जग या अर्थाने इथं म्हटलंय. पिकलं पान गळलं तरी नवी पालवी फुटणार आहे, हा निसर्गाचा नियम. म्हणजे जरी वृद्ध लोक या जगातनं कायमची निघून गेली तरी नवीन जन्म, नवीन बाळं जन्माला येणारच आहेत, यातून कोण सुटणार, असे उपमा देत इथे मांडलेलं आहे. हे शाश्वत सत्य मान्य करावंच लागतं. मग जन्मापासून सुरू झालेला नात्यांचा प्रवास निर्णायक उंबरठ्यावर येऊन थांबतो आणि आपलं एक अभिन्न असं नातं तयार होतं. साऱ्या नात्यांच्याही पलीकडे जाणारं त्याला, ज्याला शब्दाचं क्षितिज काय, शब्दाचं क्षितिज म्हणजे एक असा अवकाशाची मर्यादा जिथे अवकाश आणि जमीन एकत्र येऊन भिडतात असं क्षितिज, त्याला शब्दांचं क्षितिज काय, पण शब्दांचंही आभाळही अपुरं पडेल. कारण काय उपमा दिली आपल्यासमोर, असं अवकाशात जणू सगळे शब्द फिरतात असं वाटू शकेल. आपल्या हातून काही निष्ठ चालल्याची हुरहुर असली तरी त्याच शेवटामध्ये एक सुरुवातही असते आपल्याला पुढे नेणारी. नात्यांची वीण अशीच असते, घट्ट पकडून ठेवणारी. बघा ना, तुमच्या अवतीभोवती तुम्हाला खरंच नात्यांनी पकडून ठेवलंय की नाही. तर ही नात्यांची वीण ही जी सुंदर कथा या लेखिकेने आपल्यासमोर मांडली मीरा शिंदेंनी, मला तर फार आवडली, फार म्हणजे फार आवडली. त्यांनी खरंच खूप सुंदर शब्द इथं मांडणी केली आहे. तुम्हाला आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.